मैत्रीण ग्रुप राजगुरूनगरतर्फे आयोजित मैत्री ग्रुप वृक्षारोपण रविवार दिनांक 29 जून 2025 रोजी दुसरे सैरग्राम टेकवडी या गावात 71 फळझाडांचं वृक्षारोपण करण्यात आलं. झाडांच्या संरक्षणासाठी प्रत्येक झाडाला ट्री गार्ड जाळ्या लावण्यात आल्या. मैत्रीण ग्रुपकडून काही मान्यवरांना पुरस्कार व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. विठ्ठल शत्रुघ्न शिंदे, सरपंच, सौरग्राम टेकवडी, अनंत तायडे, व्यवस्थापक, 14 ट्रीज फाउंडेशन 8 नॅशनल नर्सरीचे संस्थापक यांना वृक्षमित्र पुरस्कार प्रदान करण्यात आला. कनुप्रिया संदीप सांडभोर, महात्मा गांधी विद्यालय, SSC शालांत परीक्षेत 100% गुण प्राप्त केल्याबद्दल आणि ओम दीपक कोऱ्हाळे, सायकलिंग जलतरणपटू यांना दोन्ही स्पर्धेत दुसरा क्रमांक मिळवल्याबद्दल सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र राज्यातील दुसरे सौरग्राम ग्रामपंचायत टेकवडी, तालुका खेड, जिल्हा पुणे यांच्याकडून वनदेवराई फाउंडेशन पुणे कोथरूड, सपना हिराचंद राठोड, निसर्गप्रेमी, गावच्या विकासातील आपल्या बहुमोल योगदानाबद्दल त्यांचं सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. या वृक्षारोपणासाठी गावकऱ्यांनी खूप मदत केली. तसेच सपना राठोड, राजेश लाडके, पुष्पलता जाधव, मीनाक्षी भुजबळ, मीनाताई नाझरे, वंदना शेवाळे, महानंदा हुंजगी, पूनम दौंडकर, सुरेखा लाडके, सूरज गोपाळे, कनुप्रिया सांडभोर परिवार, ओम कोऱ्हाळे यांनी वृक्षारोपणासाठी श्रमदान केले. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, राजगुरुनगर.
नवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.